नमस्कार मंडळी, welcome to my channel and vlogs. तर मी अचानक निघालो गावाकडे, कारण मला 2-3 दिवस झालं बरं बरं वाटत नव्हतं त्यामुळं. तर पप्पांचा फोन आला की गावाकडे दाखवूया इकडं गावाकडं दवाखान्याला. तर मी अचानक निघाल्यामुळं पटपट कॉलेजमधून आलो आणि आवरलो सगळं, बॅग ते पॅक केलो आणि निघालो मी गावाकडं. अचानक बरं वाटत नसल्यामुळे जावं लागलं, कारण मेसचं जेवणही मला पचत नव्हतं त्यामुळं. तर इथं माझ्या आवरावरी चालू आहे बघा तुम्ही. सगळं बेडशीट वगैरे मध्ये ठेवलं कपाटात आणि माझ्या <laughs> लॉक लॉक तुटलं होतं, कुलूप तुटलं होतं, त्यामुळे मी सुतळी बांधून आलो आहे अचानक. आता सडनली बोलवलं त्यामुळं लवकर आलो. तर इकडे बघा, मी बस स्टॉपकडे चाललो होतो गोलाईतल्या. तर हे माहीत असेल तुम्हाला शिवाजी चौक, तरी बघू शकता तुम्ही. त्यानंतर मी असं वाटेतलं सीन घेतलं आहे. तर बघा, इकडं बस स्टँडकडे चालू मी गोलाईच्या. तर तुम्हाला माझे ब्लॉग वगैरे आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लातूरचे जे कोण बघत असतील तर कमेंट करा. तर हे बघा आपल्या लातूरचं गोलाईचं बस स्टँड. तर मी आलो बसवर, बस स्टँडवरती वाट बघितली खूप. बस काय आमच्या गावाकडे तिकडं माकणीचं डॅम चालू असल्यामुळे माकणीच्या काय बस बंद होत्या. वाट बघितलो, वाट बघितलो, बस आली, पण ते म्हणले की माकणीला जात नाही. तर मी तोपर्यंत रस पेलो आणि मी शेवटी बस भेटली उमरगाव. उमरगाव जाणार होतो, तर मी बसमध्ये बसलो आणि हे बघा चाललो होतो उमरग्याकडे. खूप वाट बघितली पण बस काय आली नाही. शेवटी मी उमरग्याची गाडी पकडली, उमरग्याहून मी जाणार होतो आमच्या गावाला. तर इकडे बघा आभाळही खूप आलं होतं आणि खूप पाऊस चालू होता 2-3 दिवस झालं आणि पावसामुळे असं वातावरण खूप छान झालं होतं, एकदम निसर्गरम्य वातावरण दिसत होतं. तर तुम्ही बघू शकता इकडं. तर बसमधून मी शूट केलो आहे. तर हा दुसरा दिवस. तर दुसऱ्या दिवशी आता तुम्ही बघचालच सगळ्यांच्या घरात दसऱ्याची घाई चालू आहे. तर आमच्याही घरात दसऱ्याची घाई चालू आहे. तर इकडे बघा, इथं सकाळी आबाळ आलो होतं तरी आमच्या घरातले धुणं धुवतच होते, कारण दसरा काढायचा होता. दसरा पूर्ण काढून सोमवारी देवी बसणार होते, त्यामुळे दसरा काढून हे कंप्लीट करायचं होतं. तर सकाळी पाऊस पडला आणि दुपारी ऊन पडलं. तर इकडे बघा आमचं गावातलं घर खूप म्हणजे खूप भारी. आमच्या गावचं घर, झाडी वगैरे खूप आहे. तरी आमचं गाव हे आमचं घर. तर हे बघा हॉल वगैरे, असं हॉल वगैरे स्वच्छ करायचं चालू होतं. तर हॉल मी स्वच्छ केलो, तर सगळं काढलं होतं मी, असं घड्याळ वगैरे पुसून वगैरे सगळं स्वच्छ केलं मी. तर इकडं टीव्हीच्या मागे वगैरे खूप घाण झालं होतं. तर हे बघा, तर स्वच्छ करायला होतो मी असं हॉल. पाऊस तर खूप चालू होता, पाऊस तर थांबाचं नाव घेत नव्हता. तर इकडं बघा धुणं धुवून टाकलं होतं आमचं बाहेर. आणि बघा हॉल स्वच्छ झालं. तर कमेंटमध्ये सांगा हॉल स्वच्छ दिसत होतं का नाही. जसं येईल तसं मी केलं हॉल स्वच्छ.
तर इकडं बघा, आता पुढे आजोबाचं धुणं धुवाचं चालू आहे. बोर बोर आहे आमच्या घरात, त्यामुळे पाण्याचं काय टेन्शन नाही. आणि तसं म्हणायला गेलं तर वरून पाऊस पण पडत होता, पण पटपट पट धुवून असं वळण घरातच बांधलं. तिकडं आमच्या आईने आयडिया लावली की सुतळीला असं सुतळीला खालून बांबू लावला होता, कारण खाली पडणार नाहीत आतरून. तर आतरून वगैरे धुणं चालू होतं. आणि अजून परत दुपारी पाऊस आला आणि पटमन आतरून काढलं. पाऊस गेल्यानंतर अजून घातलं. तर 2-3 दिवस झाले हे चालू होतं, पाऊस यायचं, आतरून धुवायचं, काढायचं, घालायचं, हे चालू होतं. तर पाऊस खूप म्हणजे खूप मोठा पाऊस पडत होता. तर इकडे पाऊस गेल्यानंतर बघा असं आतरून टाकले आणि मी आतरुणाच्या खाली झोपलो होतो, म्हणजे बास टाकून. ऊन ऊन पण लागत नव्हतं, त्यामुळे झोपलो होतो. तर इकडं बघा आईच चालू होतं आतरून खालीवर करणं. तर आम्ही त्याच्या दुसऱ्या दिवशी गेलो दवाखान्याला. पप्पा आले, त्यानंतर आम्ही दवाखान्याला चाललो होतो. दवाखाना काय म्हणजे एवढा खास नव्हता, पण माझं पोट दुखत होतं आणि पित्त झालं होतं, त्यामुळे आम्ही फॅमिली डॉक्टरकडे चाललो होतो, म्हणजेच अंदूरला. तर इकडं बघा खूप छान असं वातावरण झालं होतं. आणि जाता जाता आम्ही नळदुर्गच्या बायपासला असं नर्मादी आहे, नर्मादी दिसत आहे. तर मी इथं शूट घेतलं आहे छोटंसं. खूप छान असं म्हणजे नर्मादी बघायला भेटते सगळ्यांना. तर सगळे लोक असं गाड्या थांबून थांबून नर्मादी बघत होते. तर हा नळदुर्गच्या किल्ल्याची नर्मादी आहे. तर जे जे नळदुर्गचे लोक बघत असतील तर त्यांनी कमेंट करून सांगा. आणि खूप छान एका एका ह्याच्यातून हिरवं पाणी पडते आणि एका ह्याच्यातून पांढरं, ते का बरं पडतं ते कमेंटमध्ये सांगा. तर इकडं बघा अजून एक धबधबा होता. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.